आता त्याच्यामध्ये काय काय मिक्स केलं आपण सगळे?
त्याच्यामध्ये ग्रीन हार्वेस्ट, सारथी आणि बारा बत्तीस सोळा.
हां. हां. बारा बत्तीस सोळा.
हं.
बर.
आणि
सल्फर दिसते.
सल्फर हा.
ओके. युरिया पण आहे खाली बॅग आहे युरिया.
युरिया पर्यंत. हो.
ओके. आता एकरी किती डोस द्यायला आता तुम्ही? किती बॅग्स?
एकरी पाच पोत्याचा.
पाच पोत्याचा आहे का?
हो.
बरं. मागच्या वर्षी नवीनला किती उतार आला आपल्याला लागवडला?
नवीनला लागवडला चार एकरामध्ये साडेचारशे टन झाला.
चांगला वरच पडलं, कारण यावर्षी सगळे शेतकरी म्हणतात टनेज घटलं, टनेज घटलं.
हो हो. हा, त्यानेच घटलं मग साडेपाच फुटाची सरी आहे.
बर.
हो, अंतर वाढील.
ओके.
हो, अंतर वाढविल्यामुळं ॲव्हरेज काही घटलं नाही, काही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
हो, जवळपास सहा एकर क्षेत्र होतं ना, साडेचारशे टन झाला, म्हणजे पंच्याहत्तरची रेंज बसली.
सरासरी पंच्याहत्तरचा ॲव्हरेज पडलं एकरी.
पंच्याहत्तरचा ॲव्हरेज एकरी पडलं.
बर.
हो.
आणि कुठे गेला कारखान्याला कुठला?
बळीराजा हा साखर.
बळीराजा पूर्णा.
हो.
बर. बरं, हे पंच्याहत्तर निघच्या मागचं कारण काय बरं तुमचं? एक सहज टोटल काय काय वापरलं तुम्ही त्याला?
आता याला जवळपास तेरा ते चौदा वर्ष ग्रीन हार्वेस्ट आहे आपलं कंटिन्यू टोटल.
टोटल चौदा वर्ष झालं वापरता तुम्ही.
हां, चौदा वर्ष झालं वापरतो.
हो.
एकरी दोन बॅगचा डोस आहे, तीन डोस होतात, आठ दहा आठ दहा पोतं ग्रीन हार्वेस्ट सारथी कंपल्सरीच जाते.
हम्म. छान आहे.
हं. सेंद्रिय सोबत रासायनिकची जोड घालूनच.
हे ज्या ज्या पद्धतीने डेपो मारून तुम्ही सगळं मिक्स करून गेली पंधरा वर्ष चौदा वर्षाला वापरताय.
हो, पन्नास टक्के वापरतो, पन्नास टक्के सेंद्रिय, पन्नास टक्के रासायनिक.
हम्म. हम्म. पन्नास टक्के रासायनिक.
हो.
व्हरायटी कोणती होती आपली ऊसाची?
व्हरायटी आता ही दहा हजार एक आहे.
दहा हजार एक आहे.
हा.
ठीक आहे. खोडा पण चांगला उगवला की.
हो, खोडा पण नंबर एक उभा.
मस्त आहे. खोडकी छाटलेली दिसते.
हो, खोड कट केली ना.
हम्म. कधी गेला? कोणत्या महिन्यात कोणत्या महिन्यात गेला होता नवीनला?
काय म्हणलं? ठीक आहे, स्टार्टिंगला सुरुवात झाली झाल्या.
हां. बरं बरं बरं.
हो, सुरुवातीलाच घ्या.
छान.
भाव पण क्वालिटी नंबर एक आली.
हम्म.
एकरी एक एक पोतं शिकलो होतं सारथी ग्रीन हार्वेस्ट गव्हाला.
हम्म. गव्हामध्ये का?
हा, तेव्हा तेव्हा काळा झरा गहू होती.
बर. हो, पलीकडे दिसतंय की.
हा, इतकी शायनिंग आहे, इतकी क्या कॉनफी आहे त्याच्यावर.
हां.
काळा खाप कोणी माहिती गव्हाला काय केलं. ते सेंद्रिय करून बाबा गहू खाण्यासाठी एकरी दोन पोते ग्रीन हार्वेस्ट आणि दोन पोते सारथी टाकले.
खूप चांगली गोष्ट आहे, केलंच पाहिजे. हां. सारथी टाकला.
हो.
हल्ली आता शेतकऱ्यांना आम्ही सांगतो, लोक युरिया टाकतात.
युरिया टाकायची, युरियापेक्षा खास अं, त्याला ग्रीनरी.
हां. गिरणारी आहे.
हो, ग्रीन हार्वेस्ट म्हणून सारथी मग कॅल्शियम मॅग्नेशियम सल्फर आहे ना, एकदम काळा कलर येते.
हम्म. सारथीमध्ये
कुठून नाही दिसलं तरी ते गहू दिसायला.
<laughs> युरियाची गरज नाही आहे आणि पुन्हा खायला सकस आहार मिळतो, सेंद्रिय.
<laughs> युरियाची गरजच नाही त्याला. हो, सकस आहार. हो, सेंद्रिय.
बरोबर आहे. छान. चालतंय भाऊ, ओके, धन्यवाद.